कोल्हापूर जिल्हा हुपरी येथे बुद्ध विहारात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त इंग्लंडचे धम्मचारी श्रद्धा राजा यांचे जाहीर धम्म प्रवचन झाले. यावेळी पुणे येथील धम्मचारी आदित्य बोधी, नागपूरचे नागमित्र, इंग्लंडचे संघनायक, दापोलीचे प्रशील, गोव्याचे विद्याकुमार, ऋतुजीत शाखेबोधी, आर्यकुमार खेमदासीन उपस्थित होते. हुपरी बुद्ध विहाराचे सुधाकर कांबळे, नाना कांबळे, रमेश कांबळे, शांता हुपरीकर उपस्थित होते. सूत्रसंचालन किशोर मानकापुरे यांनी केले. आभार सुरेश कांबळे यांनी मानलेत. तत्पूर्वी पाहुण्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून त्यांच्या अस्थीचे दर्शन घेतले.
शांती, संतुष्टी
संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
आणि साधेपणाचे पालन करून
मी माझे शरीर शुद्ध करते.
मी माझे शरीर शुद्ध करते.
नित्य सत्य बोलून
नित्य सत्य बोलून
मी माझी वाचा शुद्ध करते.
मी माझी वाचा शुद्ध करते.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून
मी माझे मन शुद्ध करते.
मी माझे मन शुद्ध करते.
That people can trust us. We are reliable.
आणि एक प्रकारे लोक मग आपल्यावरती विश्वास ठेवायला सुरुवात करतात.
We can t- we tell the truth.
आपण कारण आपण सत्यतापूर्ण बोलत असतो,
We're honest and we're upright.
आपण एक प्रकारे नीतिमान असतो आणि सत्य बोलत असतो
We take responsibility.
आणि एक प्रकारे आपण आपल्या कर्मांची जबाबदारी घेतो.
And if we say we're going to do something, well, we do it.
आणि जेव्हा आपण म्हणतो की मी एखादी गोष्ट करीन तेव्हा आपण ती करत असतो.
And we become respected citizens.
आणि एक प्रकारे आपण आदर आदर आदर्श नागरिक बनण्याचा प्रयत्न करीत असतो.
So you can say the precepts are the lifeblood of Buddhism.
आपण असंही म्हणू शकतो की शील जे आहे ते जणू काही आपल्या जीवनाचं रक्त आहे.
So the five precepts did come from the Buddha.
आता ही जी पाच शिलं आहेत ती भगवान बुद्धांकडून आलेली आहे.
They're a direct manifestation of going for refuge to the Buddha, Dharma and Sangha.
आणि त्रिशरणानंतर आपण पाहतो की पंचशिलानंतर आपण पाहतो की बुद्ध धम्म संघाला आपण शरण जातो.
And we chant the, the, the precepts immediately after the refuges.
आणि म्हणून शरण त्रिशरण म्हटल्यानंतर आपण तात्कालिक त्यानंतर पंचशील ग्रहण करत असतो.
This is because the precepts mean action.
तर शील म्हणजे काय, तर कृती आहे.
Yes, we're taking the, the refuges.
जेव्हा आपण शरण शरणगमन करतो
But that immediately means action. This is how we're going to take the refuges.
आणि मग जे जे आपण शरणगमन करतो आदर्शांना ते कृतीमध्ये कसं उतरायचं यासाठी आपल्याला पंचशील म्हणावं लागतं.
So this action is what we call morality.
आणि ही जी कृती आपण करतो त्या कृतीलाच आपण नीतिमत्ता असं म्हणतो.
People know we are a Buddhist.
आणि आपणाला हे आपण लोकांना माहीत आहे की आम्ही बौद्ध आहोत
They know that we act skillfully.
आणि त्यांना हे माहिती आहे की आम्ही कुशल कर्म करत असतो.
It sets an example for other people.
जणू काही आपण कुशल कर्म करून इतरांसमोर उदाहरण बनायचं आहे.
So Doctor Ambedkar, he took the refuges and precepts.
तर बाबासाहेबांनी स्वतःच त्रिशरण पंचशील ग्रहण केलेलं आहे
And he administered them himself to his followers.
आणि त्यांनी जणू काही पुन्हा ते त्रिशरण पंचशील आपल्या अनुयायांना दिलेलं आहे.
And he expected his followers to take them seriously.
आणि मग जणू काही आपल्या अनुयायांनी हे त्रिशरण पंचशील गंभीरपणे घेतलं पाहिजे अशी त्यांची अपेक्षा होती.
Unfortunately, this doesn't always happen.
परंतु दुर्दैवाने असं म्हणता येईल की ही गोष्ट घडताना पाहत दिसत नाही.
Some followers just say, Jai Bhim,
काही बाबासाहेबांचे अनुयायी केवळ जयभीमपुरते आहेत,
but they don't change themselves.
परंतु ते स्वतःमध्ये काही परिवर्तन करीत नाही.
They don't do anything else.
ते इतर कुठलीही गोष्ट सुद्धा करत नाही
And they carry on eating meat
आणि ते मांसाहार करतात,
and drinking alcohol and smoking cigarettes.
Cigarette पितात, दारू पितात
They're doing the gossip.
आणि एक प्रकारे नकारात्मक एकमेकाची चाळी निंदा करतात
They're telling lies and doing bad things sexually.
आणि एक प्रकारे ते खोटे बोलत असतात, लैंगिक दुराचार करत असतात.
So Baba Saheb would be very disappointed in this.
आणि ही जर गोष्ट होताना दिसते त्यावेळेस बाबासाहेबांना खूप निराशा येत असेल.
So if you were a real follower of Baba Saheb, you will think about the precepts.
खरंच आपण बाबासाहेबांचे खरे अनुयायी असू तर आपण गंभीरपणे शिलांचं आचरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.